INTRODUCTION TO CIVIL SERVICES म्हणजेच नागरी सेवेंचा परिचय हा विषय B A C S B A in civil services या कोर्समध्ये फर्स्ट सेमिस्टरला शिकवण्यात येतो. यामध्ये पहिला प्रश्न, ब्रिटिश काळातील भारतातील नागरी सेवांचा इतिहास सविस्तर स्पष्ट करा असा वारंवार येतो. यामध्ये ब्रिटिश काळात नागरी सेवा किंवा सिव्हिल सर्व्हिसेसचा इतिहास आपल्याला स्पष्ट करायचा आहे. आपल्याला माहीत आहे की ब्रिटिश काळातील नागरी सेवेचा जनक लॉर्ड कॉर्नवॉलिस यांना म्हटले जाते, कारण यांनीच याच्या पायाभूत रचना केली होती. सुरुवातीला भारतातील लोका भारतातील लोकांना या सेवेत घेण्यात येत नव्हते, पण नंतर अठराशे चौपन्नमध्ये हळूहळू यात घेण्यात आले आणि सत्येंद्रनाथ टागोर हे भारतातील पहिले सिव्हिल सर्वेंट किंवा I C S होते. यात सविस्तर इतिहास आपल्याला या प्रश्नात लिहायचा आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न, भारतातील नागरी सेवांच्या घटनात्मक तरतुदी स्पष्ट करा असा विचारण्यात येतो. भारतातील संविधानात भाग चौदामध्ये कलम तीनशे आठ ते तीनशे चौदामध्ये भारतातील नागरी सेवकांच्या संबंधित घटनात्मक घटनात्मक तरतुदी म्हणजेच कॉन्स्टिट्यूशनल प्रोव्हिजनल देण्यात आलेले आहे. त्याच्यात भरती आणि सेवा शर्तीसुद्धा देण्यात आल्या आहे. नागरी सेवकांचा कार्यकाळ किती असल्या पाहिजे, त्यांना कुठले पॉवर्स आहेत, कुठले अधिकार्स आहे, याची सर्व माहिती देण्यात आली आहे. तर हे तुम्हाला हा प्रश्नसुद्धा वारंवार विचारण्यात आलेला आहे. तसेच कधीकधी या प्रश्नाच्या जाग्यावर भारतातील नागरी सेवांच्या घटनात्मक तरतुदी घटनात्मक तरतुदी स्पष्ट करा याच्या जागी तिसरा प्रश्न, संघ लोकसेवा आयोगाची संरचना, भूमिका आणि कार्य स्पष्ट करा असाही असू शकतो. संघ लोकसेवा आयोग म्हणजे युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन, म्हणजे आपल्या देशात जेवढ्याही जागा निघतात यू पी एस सीच्या अंडरमध्ये, म्हणजे I E S, I P S आणि I F S सारख्या, या सर्व जागेची संरचना कशी असते आणि कोण हे एक्झाम कंडक्ट करते, या हा जो आयोग असतो युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन म्हणजे ज्याला केंद्रीय लोकसेवा आयोग म्हणतात, याची संरचना काय असते, याच्या या या कमिटीत किती लोकं असतात, याचे नियम काय असतात, याची भूमिका असतात, हे कुठले कुठले काम करते, हे आपल्याला या पेप या प्रश्नाचे उत्तर लिहिताना लिहायचे आहे. तसेच या प्रश्नात राज्य लोकसेवा आयोगाच्या सुद्धा विचारण्यात येऊ शकतो. केंद्र लोकसेवा आयोग आणि राज्य लोकसेवा आयोगमध्ये दोन तीन पॉईंटचाच फरक आहे, तो आपण लक्षात ठेवला की दोनपैकी कुठलाही प्रश्न विचारला तरी आपण याचे उत्तर लिहू शकतो. त्यानंतर चौथा महत्त्वाचा प्रश्न, अखिल भारतीय सेवांचे स्वरूप स्पष्ट करा असा आहे.
पाचवा प्रश्न, भारतातील नागरी सेवांचे प्रकार सविस्तर लिहा. भारतातील नागरी सेवांचे तीन प्रकार आहेत, आपल्याला माहिती आहे. अखिल भारतीय सेवा, ज्याला ऑल इंडिया सर्व्हिसेस म्हणतात, त्याच्यानंतर केंद्रीय सेवा आणि तिसरा म्हणजे राज्यसेवा. तर ह्या तिन्ही सेवांची माहिती आपल्याला याच्यात लिहायची. प्रश्न सहावा, नागरी सेवकांच्या अधिकारांचे महत्त्व यावर चर्चा करा, हा विचारण्यात येतो. नागरी सेवकांचे किंवा सिव्हिल सर्व्हि सर्वंटचे काय अधिकार असतात यात पूर्ण सविस्तर माहिती याच्यात लिहायची. त्यानंतर प्रश्न सातव्यामध्ये नागरी सेवकाचे व्यक्तिमत्व गुणधर्म स्पष्ट करा असा प्रश्न आहे. या प्रश्नामध्ये नागरी सेवामध्ये कुठल्या क्वालिटीज असल्या पाहिजे, म्हणजे भ्र तो भ्रष्टाचार, जेणेकरून तो भ्रष्टाचार करू शकणार नाही, त्याच्यात सामान्य माणसाविषयी कड कळवळा असल्या पाहिजे, त्याच्यात इमानदारी असल्या पाहिजे, ठीक आहे, सच्चाई असल्या पाहिजे. हे जे गुणधर्म आहेत हे या प्रश्नात आपल्याला लिहायचे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा प्रश्न जो वारंवार विचारण्यात आला आहे तो म्हणजे काही प्रतितयश नागरी सेवकांचे नावे सांगून त्यांचे लोककल्याणातील योगदान यावर चर्चा करा. म्हणजेच आतापर्यंत जेवढेही नागरी सेवक झाले आहे, सिव्हिल सर्वंट झाले आहे, त्याच्यातले कमीत कमी पाच सहा नागरी सेवकांविषयी आपल्याला माहिती लिहायची आहे व त्यांनी काय काय योगदान आपल्या याच्यात गेलं आहे, कुठलं कुठलं चांगलं काम केलं आहे ते त्याच्यावर लिहायचे आहे. प्रश्न नवव्यामध्ये नागरी सेवांमध्ये नेतृत्वाचे महत्त्व स्पष्ट करा हा आहे. म्हणजे कुठल्याही नागरी सेवकात किंवा एखादा माणूस महत्त्वाच्या पदावर काम करत असेल तर त्याची लीडरशिप क्वालिटी काय आहे हे याच्यात आपल्याला महत्त्व स्पष्ट करायचे आहे. सर्वात शेवटचा म्हणजे दहावा प्रश्न म्हणजे टिपा लिहामध्ये आपल्याला येऊ शकतो. चार महत्त्वाच्या टिपा आहेत. एक म्हणजे लोकशाहीचे स्तंभ. लोकशाहीचे स्तंभ कुठले आहे? कायदेमंडळ, न्याय न्यायमंडळ व कार्यकारी मंडळ आहेत. कायदेमंडळामध्ये राज्य राज्यसभा, लोकसभा, विधानमंडळामध्ये आणि विधानमंडळ म्हणजे विधान परिषद आणि विधानसभा येतात. त्याच्यानंतर कार्यकारी मंडळामध्ये प्रधानमंत्री, त्याच्यानंतर मंत्रिमंडळ वगैरे येतो आणि न्यायव्यवस्थेमध्ये आपले सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट आणि बाकीचे कोर्टसुद्धा त्याच्यात येतात. त्याच्यानंतर दुसरा टिपा लिहामध्ये नागरी सेवकांची निर्णय घेण्याची क्षमता, म्हणजे एखादी परिस्थिती आल्यावर नागरी सेवक किंवा सिव्हिल सर्वंट कुठला निर्णय घेईन हे त्याच्यात क्षमता असते, तर त्याच्यावर टिपा लिहा वारंवार येते. त्याच्यानंतर तिसरा म्हणजे भ्रष्टाचार. आपल्याला माहिती आहे प्रशासनात भ्रष्टाचार खूप जास्त असतो, त्याच्यावर टिपा लिहा म्हणून येऊ शकतो. त्याच्यानंतर कर्तव्य व जबाबदारी हा सुद्धा प्रश्न वारंवार टिपा लिहा म्हणून विचारण्यात येऊ शकतो. तर हे आहेत आजचे टॉप टेन प्रश्न जे नाग introduction to civil services या पेपरमध्ये विचारले जाऊ शकतात. धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.